पण सगळ्यात जास्त रोडची कामं मॅडम, MDRच्या सगळ्यात जास्त रोडची कामं महाराष्ट्रामध्ये खानापूर आटपाडी सर्कलमध्ये सगळ्यात मोठे कामं चालू आहेत रस्त्यांची. आज माझी अडचण अशी आहे की आता MDRला पैसे आणताना मला MDRला रस्ते शिल्लक नाही. मी रोज परवा दिवशी आटपाडीतल्या 5 रस्त्यांची मी दर्जोन्नती करून घेतली, ODRची MDR करून घेतली. आता हे ज्यावेळेला करतो त्याला ODR convert झाली, ODR कमी झाली, VR कमी झाली. आज DPDC मला पैसे देत असताना कुठं रस्त्यावर टाकायचे हा माझ्यापुढं प्रश्न आहे. लोकांची अडचण अशी असते की बाबा आमच्या शेतात जाणारा पाणी रस्ता तुम्ही करून दिला पाहिजे, पण लोकांना हे सांगताना परत आम्हाला अडचण होते की तिथे शासकीय पैसे खर्च करता येत नाहीत, कारण तो रस्ता प्लॅनमध्ये नसतो. तुम्ही आज सुरुवात करताय तर माझी समोर बसलेल्या सगळ्या लोकांना किंवा या आटपाडी तालुक्यातल्या सगळ्या नेते मंडळांना माझी विनंती आहे की आता आपल्याला भविष्यामध्ये जर DPDCचे VRचे पैसे खर्च करायचे असेल अमोलदादा, तर जास्तीत पाणंद रस्ते जेवढे आहेत आपल्याकडे ते सगळे आपल्याला VR म्हणून कन्व्हर्ट करून घेतले पाहिजेत. त्याशिवाय आपल्याला शासनाचे पैसे टाकताना या ठिकाणी वापरता येणार नाहीत. मॅडम, तुम्हाला माझी विनंती आहे की आज तुम्ही सुरुवात करताय, पण आज बऱ्यापैकी रस्त्यांच्या कामामध्ये तुम्ही इथून पुढच्या सगळ्या वकिलांना माझी विनंती आहे की मॅक्सिमम काम ह्या आपल्या